मला विचारतात की नितेशजी आपला भारत देश हा हिंदू राष्ट्र कधी बनणार मी बोलतो कधी बनणार आणि माझा भारत देश हा हिंदू नव्वद टक्के हिंदू राहतात त्याला आपण हिंदू समा हिंदू राष्ट्रच म्हणतो आणि या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या कुठल्याही हिंदूला कोणीही अगर वाकडे नजरेची पाहत असेल तर ती नजर, नजर आम्ही जागेवर ठेवत नाही ठेवायची नाही एवढं समजून तुम्ही इथून जायच आहे आज तुम्ही विचार करा एवढे जेव्हा हिंदू जमले आपले उभा राहण्यासाठी रस्ता कमी पडतोय देशभरातले हिंदू आले एकत्र येऊन आले रस्त्यावर आले तर या जा जरा बाईक देता का तर कोण समोर आमच्या बघून दे कसे दिसतात वर्ष बे काय बंद कर नाही तर मला भाषण डिस्टर्ब आता मला घरी घेऊन जायला लागेल जे कोण करताय ना ते एका जागेवर ठेवाय नाहीतर तर मग बाजूला करा कुठलाही अन्याय कराल तर आज तो फक्त दोघ सभेच्या निमित्ताने आलेला आहे उद्या न सांगता सोलापूर मध्ये येऊ आणि मग घेऊन जाऊ आपल्याबरोबर कुठेतरी कोण आम्हाला काही करू शकत नाही काही करू शकत नाही काही हे हिंदू राष्ट्र आहे इकडच मी सांगीन तेव्हा हो घ्या कार्यक्रम वाटलाय पण सांगीन देवा द्या हो व बोर्डचा कायदा म्हणजे काय समजून घ्या तुम्ही तुम्हाला जे उचूट सांगितलं जात की ही हमारी जमीन आहे हमारी जमीन पे आप रह रहे हो रो बदल तुम्ही समजून घ्या शिकून घ्या हा कायदा एकोणीसशे पंचावन्न ना कोणा हिंदूंसाठी आहे ना कुठला शीख समाजासाठी आहे ना कुठला ख्रिश्चन समाजासाठी आहे ते सोडा अशा व गोडचा कायदा जे जे देश इस्लाम राष्ट्र म्हणून आम्ही जना जेव्हा ओळखतो हा असा व गोडचा कायदा त्या पाकिस्तान किंवा इजिप्त या देशांमध्ये पण नाही आहे म्हणजे यांचा इस्लाम करायची त्यासाठी मोठं षडयंत्र आहे तुम्ही सगळेजण समजून घ्या अरे काय चाललंय मागे अरे स्पीकरचं काहीतरी करायला पाहिजे हो बाबा